अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा ही उद्या म्हणजे सोमवारी 12:28 सुरू होणार आहे आणि मंगळवारी सकाळी 9-9:30च्या दरम्यान संपणार आहे. आता आपल्याला सोमवारीच रात्री पूजा करायची असते. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरी करत असतो. ह्या दिवशी आपण इंद्र, चंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मी यांची रात्री 12 वाजता पूजा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये ह्या कोजागिरीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरात 5 ठिकाणी स्वस्तिक काढायचा आहे आणि एक दिवा लावायचा आहे. तो कधी लावायचा, कसा लावायचा, त्याच संदर्भातली आजची माहिती आपण बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात आधी आता हा दिवा, सगळ्यात आधी तर हे तुम्हाला जे काही स्वस्तिक आहे ते तुम्हाला कधी काढायचं आहे. दुपारी 12:48 मिनिटांच्या, सॉरी 12:28 दरम्यान आपली पौर्णिमा लागणार आहे. मग तुम्ही 12:28 नंतर कधी पण करू शकता. एवढंच आहे की संध्याकाळची जे काही तुम्ही सत्यनारायण करणार आहात, सोमवारीच सत्यनारायण करायचं असतं. तर जे काही तुम्ही सत्यनारायण करणार आहात तर हे करण्याच्या आधी जर तुम्ही स्वस्तिक काढलं तर अतिशय उत्तम. नाहीतर माता लक्ष्मीची तुम्ही आता सत्यनारायण आपण तर प्रदोष काळीच करत असतो, त्याच्याबरोबर येतं ते जे काही तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करणार असाल त्याच्या आधी सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक का बरं काढता, तर बघा, स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही शुभचिन्ह मानले जातात आणि त्याच्यातलं एकच हे स्वस्तिक आहे. स्व स्त क अशा 3 अक्षरांनी स्वस्तिक हा शब्द बनला आहे. स्व म्हणजे काय, चांगला, स्त म्हणजे काय, शक्तिशाली, अस्तित्व, आणि क म्हणजे काय, करणारा. तर चांगली शक्ती प्रदान करणारा, चांगलं अस्तित्व प्रदान करणारं असं हे शुभचिन्ह आपल्याला ह्या कोजागिरीच्या शुभ मुहूर्तावर काढायचं आहे. अर्थात सकाळी आपण सगळेजण उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार आहोत. ते करून झाल्यावर अगदी तुम्ही दुपारी 12च्या आत जरी तुम्ही स्वस्तिक काढलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही संध्याकाळी जरी स्वस्तिक काढलं तरी चालेल. आता बघा, हे स्वस्तिक सुरुवात कुठे करायची, तर आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर स्वस्तिक हे शुभचिन्ह असतं. स्वस्तिक हे तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. आता स्वस्तिक काढत असताना त्याचे पण काही असे नियम असतात, कसं तरी स्वस्तिक काढायचं नाही. स्वस्तिक एका केंद्रबिंदूने सुरुवात करायची असते आणि त्याच केंद्रबिंदूने स्वस्तिक आपल्याला पूर्ण करायचं असतं. जिथं रेष संपते तिथूनच आपल्याला दुसरी रेष अशी जॉईन करायची असते. या पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं. स्वस्तिक काढल्यावर 4 जे काही टिंब आहे ते ठेवायचे असतात. 2 बाजूंनी 2 रेषा काढायच्या असतात, ज्यांना आपण मर्यादा म्हणत असतो की त्या सीमारेषा आहेत.
सगळ्यात आधी तुमचं भाड्याचं घर असेल तरी सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिक हे मुख्य दरवाजावर काढायचं, सेफ्टी डोअरवर काढायचं नाही. मुख्य दरवाजावर पहिले तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या घरात येणारा माणूस हा आपल्याबद्दल चांगलाच असतो असं नाही. प्रत्येकाच्या मनात सगळं चांगलं असतं असं नाही. तोंडावर बोलणारे, गोड बोलणारे तर खूप असतात, पण त्यांच्या मनात काय आहे आपण तर ते शिरून बघू शकत नाही. म्हणून ते एक शुभ चिन्ह आपल्याला काढायचं आहे, काढायचं असतं की जेणेकरून येणारा कोणी पण असेल तो कुठल्या पण वृत्तीचा असेल, पण जेव्हा त्याची नजर त्या स्वस्तिकवर पडेल तेव्हा त्याची कुठलीही नकारात्मकता आपल्या घरात येणार नाही. दुसरा आहे जो आपला किचन, किचन जिथे साक्षात अन्नपूर्णा माता वास करत असते. तुमच्या किचनची समोरची भिंत जिथे तुम्ही स्वयंपाक बनवत असता, मग ते टाईल्स असो किंवा भिंती असो किंवा खिडकी असो, तिकडे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक ठिकाणी सारखं स्वस्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक स्वस्तिक काढल्यावर त्याला हळद कुंकू अक्षता लावायची आहे, धूपदीप ओवाळायचं आहे. आता बघा, कधी कधी असं होतं की स्वयंपाक करत असताना आपलं मन इतकं भरकटत असतं, मग ते कधी माहेरी जातं, कधीतरी कुठेतरी जातं, संपूर्ण गावाच्या खबर घेऊन आपल्याला सांगून येतं. म्हणजेच काय, स्वयंपाक करत असताना किंवा रात्री जरी काही वादविवाद झाले तरी सकाळी उठून आपण स्वयंपाक करत असतो आणि कुठेतरी डोक्यात तेच विचार चालत असतात. आणि खरं तर अन्नातूनच खूप दोष लागतात, कारण स्वयंपाक करत असताना जो काही तुम्ही विचार करत असता ते सगळं अन्नात उतरत असतं आणि तेच आपण ग्रहण करत असतो, म्हणून अन्नाचे दोष खूप जास्त प्रमाणात लागत असतात. मग जेव्हा तुमचं लक्ष त्या स्वस्तिक चिन्हाकडे जातं तेव्हा अर्थात जी काही नकारात्मकता आहे, जे काही वाईट विचार चालू आहे ते तिथेच थांबतात. ते अन्नाद्वारे तुमच्याही, म्हणजे ते अन्नातही जात नाही आणि अन्नाद्वारे तुमच्या शरीरातही जात नाही. तिसरं स्वस्तिक, जिथे आपण आपल्या महत्त्वाच्या वस्तू ठेवतो, घर खर्चाचे थोडेफार जे पैसे असतो ते ठेवतो, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आधीच्या काळी जेव्हा पत्र्याचं कपाट होतं, आजही ते फार कमी प्रमाणात बघायला मिळतं. पत्र्याच्या कपाटाच्या बाहेर नेहमी स्वस्तिक काढलं जातं आणि आधीच्या काळी पण कपाट म्हणजे माझी लक्ष्मी आहे. कधी कधी त्या कपाटाच्या दोन कपाट असायचे तेव्हा लेफ्ट हँड साईडला एक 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 संपूर्ण आरसा असायचा आणि एका ठिकाणी लक्ष्मीचा फोटो असायचा, काहीतरी असायचं. आजकाल ते बघायला मिळत नाही. बरेच लोक तर त्यांच्या कपाटात चपला वगैरे पण ठेवतात जशी फॅशन म्हणून. आता कोणी काय ठेवावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपल्याला काही ते बोलण्याचा अधिकार नाही. पण कपाट ही लक्ष्मी आहे, कारण जिथे आपण आपले मौल्यवान वस्तू किंवा आपले पैसे ठेवत असतो, जिथे तुम्ही पैसे डॉक्युमेंट्स ठेवत असता तिथे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे झाले तीन स्वस्तिक. चौथं स्वस्तिक तुमचं देवघर आहे. देवघराची जी पाठीमागची भिंत आहे, देवघराच्या पाठीची भिंत जी असेल तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. हे झालं चार. आणि पाचवं स्वस्तिक आहे हे तुम्हाला जिथे मुलं तुमचे अभ्यास करता त्यांच्या समोर हे तुम्हाला स्वस्तिक काढायचं. आणि खरं तर हे दर पौर्णिमेला करायचं असतं. खूप छान आहे. आता हे करून तुम्ही खूप श्रीमंत व्हाल असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे, पण हो, जेव्हा तुम्ही ह्या प्रमुख ठिकाणी स्वस्तिक काढता, जेव्हा धूपदीप लावून त्यांची पूजा करत असता, तुम्ही हे करून बघा आणि बघा किती सकारात्मक वाटतं, किती छान वाटतं. काहीतरी करण्याची उम्मीद आपल्यात निर्माण होते. जे काही विचार चालू आहे, जो काही विचाराचा भ्रम आपल्या डोक्याभोवती गोल गोल फिरत असतो, त्यातून आपल्याला कुठेतरी मार्ग मिळतो आणि आपलंही डोकं ना शांत राहतं. तर अशा ठिकाणी असे तुम्हाला <clears throat> 5 स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहे. हे झालं. आता दिवा बघा, रात्री 12 वाजता इंद्र, जे देवांचे सुद्धा राजा आहे, इंद्र माता लक्ष्मी हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि को जागरती, कोण जागरण करत आहे, कोण माझी उपासना करत आहे हे ते बघत असतात. आणि जे जे त्यांची सेवा करत असतात त्यांच्यावर त्यांची अखंड कृपा असते. पण तुम्हाला जर मेडिकल प्रॉब्लेम असेल, तुम्ही जर आजारी असाल, तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर 12 पर्यंत जागण्याचा अट्टहास करू नका, कारण याच्या पलीकडे पण तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे, तुमचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर एखादा हेल्थ इश्यू असेल तर खूप रात्रवेळ जागायची गरज नाही. लहान मुलं असेल, मी समजू शकते लहान मुलं असल्यावर आपल्याला त्यांच्याकडे बघावं लागतं. मग अशा वेळेस तुम्हाला तुमच्या घरात जर कोणी असेल तर त्यांनीच सेवा केली तरी चालेल, नाहीतर कधी कधी असं होतं की मुलंच 12 साडेबाराला 12:15ला झोपले, मग त्याच्यानंतर पण तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही जागे आहात ना, हे महत्त्वाचं आहे. म्हणून सांगितलं की तुझी मांडणी ना ती आधीच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला पण लोड नाही येत. हे झालं. आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला दिवा लावायचा आहे, तर दिवा लावायचा तर हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. अगदी तुमच्याकडे नसेल शुद्ध गाईचं तूप तर तुम्ही साधं तेल लावलं तरी चालेल, तर त्याच्यात चिमूटभर तुम्ही हळद टाका. आता फुलवात असते जी डायरेक्ट वरती परमेश्वराकडे जाते, फुलवात असेल तर अतिशय उत्तम. फुलवाताचेच तुम्हाला दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर, उमऱ्याच्या बाहेर तुम्ही लेफ्ट हँड साईडला, म्हणजे तुम्ही डाव्या बाजूला लावा, तुम्ही उजव्या बाजूला लावा, तुम्ही मधोमध लावा, सेफ्टी डोअरच्या बाहेर लावायचा आहे. तुम्ही जर सुरक्षित झोनमध्ये असाल तरच दार उघडं ठेवा, नाहीतर दार लावून घ्या, दिवा लावा. तो दिवा सेवा होईपर्यंत तरी तेवत राहील याची काळजी घ्या. आता समजा वातावरण काही सांगू शकत नाही, जर हवा आली, वारा आला, जर शांत झाला तरी पण घाबरू नका, पण तुम्ही सेवा करण्याच्या आधी तो दिवा लावा. दिव्याचा स्पर्श जमिनीवर होता कामा नये. एक वाटी घ्या, त्याच्यावर तांदूळ टाका, त्या तांदळावर हळदी कुंकू टाका, नंतर तो दिवा तुम्ही पणती लावू शकता, तुम्ही स्टीलचा कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही लावू शकता, तो तुम्ही प्रज्वलित करू शकता. तो करून झाल्यावर त्याची वात वरती येईल याची काळजी घ्या. अगदी फुलवात नसेल तर साधी वात जरी असेल तरी सुद्धा ती दक्षिण दिशेला न करता पूर्व पश्चिम नाहीतर उत्तर दिशेला करावी, या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हे सगळं करून झाल्यावर त्या दिव्याला परत गंध, अक्षदा, फुल अर्पण करायचं, प्रार्थना करायची आणि नंतर घरातून सेवा करायची. ताई, आम्ही दार उघडं ठेवू शकतो का? मी तुम्हाला सांगते, तुमची सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही बाहेर कुठे म्हणजे म्हणतो ना की बंगला वगैरे असेल आणि जर तुम्ही दार ओपन नसेल करत तर फक्त दिवा लावून घ्या, दार लावून ठेवा. तुम्ही जिथे सेवा चालू आहे तिथल्या लाईट वगैरे डीम लाईटवर कधी सेवा करायची नाही. लख्ख प्रकाश पडला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित अशी लाईट असते आपल्या घरातली, जो बल्ब असेल, ट्यूब लाईट असेल, ती तुम्हाला लावायची आहे आणि मग सेवा करायची आहे या पद्धतीने. तर चला, आता उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. ज्यांच्या ज्या काही सेवा राहिल्या असेल ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये त्यांनी उद्या सगळ्या करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की उद्या हवन पण करायचं आहे, म्हणून उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ताई, आम्हाला उद्या आम्हाला उद्या स्वस्तिक चिन्ह काढायला जमणार नाही, उद्या आमचा चौथा दिवस आहे. मग जर तुम्ही हा मंगळवारी अगदी सकाळी 7, 8, 9च्या दरम्यान जरी काढला तरी चालेल. पण खरं सांगू का, हे स्वस्तिक चिन्ह आहे ना माता लक्ष्मीची सेवा करण्याच्या आधीच काढायचं असतं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे आधी काढा, म्हणजे उद्याच काढा सोमवारी. नसेल शक्य तर मंगळवारी सकाळी काढलं तरी चालेल. तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातल्या कोणाला तरी सांगा, त्यांनी ही सेवा केली तरी हरकत नाही. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.